डॉक्टर तारा भवाळकर, पत्रकारितेतले भीष्माचार्य अरविंद गोखले सर, ज्या सुसज्ज सभागृहात आपण बसलोय आणि ज्यांच्या पुस्तकाचं दुसऱ्या आवृत्तीचं आता प्रकाशन झालं ते डॉक्टर अनिल मडके सर आणि आमचे लेखक विजय लोणकर सर आणि उपस्थित सर्वजण, सर्वांना प्रथमतः नमस्कार. खरं तर दोन मान्यवर बोलणार असल्यामुळे मी बोलणार नाही असं सांगितलेलं होतं, पण विश्वकर्माबद्दल चार शब्द तुमच्याशी बोलण्यासाठी मी आता उभा आहे. विश्वकर्मा पब्लिकेशन्स ही पुण्यातली एक प्रतिष्ठित संस्था आहे. मराठी आणि इंग्रजी भाषेतील अनेक नामांकित पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत. सातशेपेक्षा अधिक पुस्तकांचे प्रकाशन आम्ही केलेलं आहे. कविता हा वाङ्मय प्रकार सोडून सर्व विषयांवरची पुस्तकं आम्ही प्रकाशित करतो. फक्त एखादं नाही मला ह्या वाक्याला दाद मिळणार याची कल्पना होती. मी स्वतः पण कवी आहे तरी सांगतो. कविता आता सध्या सगळीकडे विकल्या जात नाही, त्यामुळं कविता काही कारण असल्यामुळे तो नियम केलाय. काही पुस्तकं अशी असतात की ज्या पुस्तकांसाठी एखादा माणूस मिळावा लागतो. युवाल नोआ हरारीवरती गेली दीड वर्ष आम्ही लेखक शोधत होतो. आमच्या विजय लोणकर सरांनी आमच्याकडं यापूर्वी एक पुस्तक केलं होतं, किविओ. तर किविओतून सरांची अगोदर सरांची माझी ओळख होतीच, पण किविओमुळे अधिक संबंध आलेले होते. एक दिवशी ऑफिसमध्ये ते आले असताना त्यांच्याकडे विषय काढला, त्यांनी तयारी दाखवली आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की ज्या पद्धतीने त्यांनी ह्या पुस्तकासाठी कष्ट घेतलेत, असे कष्ट खूप कमी लेखक एखाद्या पुस्तकासाठी घेतात. म्हणजे थेट युवाल नोआ हरारींशी पत्रव्यवहार करण्या इतपत त्यांनी या पुस्तकासाठी कष्ट घेतले. म्हणजे हे मराठी भाषेतलं युवाल नोआ हरारीचं पहिलं चरित्र आहे. म्हणजे आजपर्यंत युवाल नोआ हरारीवरती त्यांची पुस्तकं अनेक भाषा भाषांतरित झालेली आहेत. प्रसिद्ध लेखक आहेत, कोट्यवधींनी पुस्तकं खपली गेली, पण त्यांच्याविषयी माहिती असणारं काहीच नाही. तर हे मराठीतलं पहिलं पुस्तक आहे आणि ते अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. दुसरा एक सांगतो तुम्हाला आता की ज्या पुस्तकाचा उल्लेख केला परिचयामध्ये सरांच्या पुस्तकाचा, खलिस्तानचे कारस्थान म्हणून, तर गोखले सरांचं आगामी पुस्तक विश्वकर्माच करताय, हेही तुम्हाला सांगताना मनस्वी आनंद होतोय. गेली पाच सहा वर्ष मी आदरणीय भवाळकर मॅडमला विनंती करतोय, आता आपल्या सर्वांच्या समोर पुन्हा एकदा विनंती करतोय की दोन कमी शंभराव्या म्हटलात तुम्ही तर आम्हाला एक पुस्तक द्या द्यावं अशी आग्रहाची विनंती आहे. आणि तुमच्यापैकी कोणीही इच्छुक असाल तर निश्चितच तुमच्या योग्य लेखनाचं आम्ही स्वागतच करू, एवढं तुम्हाला सांगतो. आणि पुस्तकाविषयी ऐकायला तुमच्या इतकाच मीही उत्सुक आहे, त्यामुळे इथेच थांबतो. धन्यवाद.